उपग्रहांद्वारे घेतलेल्या छायाचित्रांद्वारे आपण काय काय साध्य करू शकतो याची एक पुसटशी कल्पना यावी म्हणून आपण काही स्क्रीनशॉट्स पाहूयात. आता हे जे स्क्रीनशॉट्स आहेत ते फक्त आपल्याला कल्पना यावी यासाठीच आहेत, अत्यंत संक्षिप्तपणे दाखवलेले आहेत. या प्रत्येक स्क्रीनशॉटची आपण डिटेलमध्ये नंतर ओळख करून घेणार आहोतच आणि त्याचा आपल्याला कसा फायदा करून घेता येईल हे देखील पाहणार आहोत. ही पहिली स्लाइड आहे. ती दिसताना आपल्याला गुगल सॅटेलाइट इमेज सारखीच दिसेल, पण ही गुगल सॅटेलाइट इमेज नाहीये, तर ही या सॉफ्टवेअर वापरून केलेली इमेज आहे. आणि आपण नीट बघितलं तर ही तारीख ही आहे 23 जानेवारी 2025. याप्रमाणे आपण तारखेनुसार सॅटेलाइट इमेजरी बघू शकतो. ही पुढची इमेज तशीच आहे, पण परत एकदा आपण तारीख जर बघितली तर ती आहे 30/1/2017. सुमारे 8 वर्षापूर्वी या गावाची स्थिती कशी होती हे आपल्याला इथून कळून येतं. हे जे पांढऱ्या लाईनमध्ये जे दिसतंय आपल्याला ही आहे विलेज बाउंड्री, म्हणजे त्या गावाची हद्द. तर हे एक सॅम्पल गाव आहे. अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक गावाचा नकाशा त्या त्या वेळचा त्या त्या तारखेचा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हा आतापर्यंत आपण एक प्रकार बघितला. ही पुढची जी इमेज आहे याला फॉल्स कलर इमेज असं म्हणतो, पण याच्यामध्ये मुख्यत्वे सांगायची गोष्ट म्हणजे जे काही कृषी क्षेत्र असतं, त्या गावातली हिरवळ असते, हिरवाई असते, ती आपल्याला लाल रंगामध्ये दिसते आणि पाणी जे असतं ते या काळ्या रंगामध्ये दिसतं. आता आपण बघितलं असेल की हे थोडं धुरकट दिसतं, बाहेरचा जरा जास्त क्लिअर दिसतो आणि हा आतला एरिया जो आहे विलेज बाउंड्रीच्या मधला तो धुरकट दिसतो. तर तसंही काळजी करायचं कारण नाही, या सगळ्या इमेजेस ज्या आहेत या आपण डाउनलोड करू शकतो. आता डाउनलोड केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हा पार्ट आणि हा आतमधला भाग हा एकसारखाच आहे आणि ही जी निळी लाईन जी आहे दिसते आपल्याला ही त्या गावाची हद्द आहे. अशा प्रकारे हा दुसऱ्या प्रकारचा मॅप आपण गाव निहाय बघू शकतो. पुढचा जो आहे तो मॉइश्चर इंडेक्स, म्हणजे गावातील जी पिकं आहेत त्या पिकांमध्ये पाण्याचं प्रमाण कसं आहे, म्हणजे पिकं हिरवीगार आहेत त्यात पाणी आहे का नाही, का पिकं सुकत चालली आहेत, वाळत चालली आहेत, त्यांना पाण्याचा कमी पुरवठा होतोय, हे आपण सगळ्या या प्रकारे मॉनिटर करू शकतो. ही पुढची अशीच अजून एक फॉल्स कलर इमेज आहे, पण याच्यामध्ये कृषी क्षेत्र जे आहे ते हिरव्या रंगात दाखवलंय आणि त्यातही कृषी क्षेत्रातली अशीच कृषी क्षेत्र याच्यामध्ये पाण्याचा ओलावा चांगला आहे अशी क्षेत्र आपल्याला हिरव्या रंगात दिसतात.
ही एक आणखी प्रकारची इमेज आहे. याच्यामध्ये गावाचा पीक पाणी नकाशा आपण ज्याला म्हणता येईल तो या पद्धतीने दाखवता येतो. हे गावाची हद्द, हिरव्या रंगात दिसणारी गावातली पिके आणि हे दिसणारं पाणी, म्हणजे हा प्रकार रूढार्थाने आपल्याला गावाचा पीक पाणी नकाशा असं म्हणता येईल. हा अर्थातच आपण झूम करू शकतो, डाउनलोड करू शकतो आणि आपल्याला हवा तसा वापरू शकतो. त्याप्रमाणे असा कुठल्याही पीक तारखेचा आपल्याला मागील तारखेचा काढता येऊ शकतो. याच्यामध्ये पाणीसाठे आपल्याला जास्त क्लिअरपणे दिसतात, निळ्या रंगात दिसतात, जो आपल्याला फॅमिलियर कलर आहे पाण्याचा. पाणी म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात पहिल्यांदा निळा कलर हाच असतो, पण कारण लहानपणापासून तेच बघत आलेलो असतो. इथे आपल्याला बघता येईल की या भागातला पाणीसाठा जो आहे हा थोडा थोडा असा अटत चाललेला आहे, तर याचा देखील मॉनिटरिंग आपण या पद्धतीने करू शकतो. हा सगळ्यात मुख्य नकाशा आहे. हा आहे नॉर्मलाइज डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स, म्हणजे याला NDVI असं म्हणतो. हा NDVI जो प्रकार आहे ना किंवा हे जे नाव आहे हे आपण बऱ्यापैकी पूर्वी ऐकलं असेल. आता तुमच्या पिकाची आरोग्य पत्रिका किंवा तुमच्या पिकाच्या आरोग्याची स्थिती नेमकी कशी आहे हे आपल्याला या NDVI value पासून मिळते. हा एक प्रकारचा निर्देशांक असतो. ज्याप्रमाणे आपण गावाची हद्द बघितली त्याप्रमाणे आपण धरणाची देखील हद्द इथे अपलोड करून बघू शकतो. उदाहरणार्थ हे एक मराठवाड्यातलं महत्वाचं धरण आहे, माजलगाव धरण. तर त्याची सध्याची पाण्याची स्थिती कशी आहे हे आपण आता इथे बघू शकतो. इथून साधारणपणे बाजूने थोडं थोडं पाणी आटत चाललेलं आहे, हे देखील आपल्या निदर्शनास येईल. हीच इमेज मागील वर्षीच्या मे महिन्यात, साधारणपणे मे एंडच्या आसपास या धरणातल्या पाण्याची स्थिती कशी होती, नेमक्या कुठल्या भागात पाणी अवेलेबल होतं, कुठल्या भागातलं पाणी नटलं होतं, हे आपल्याला इथून सहजरित्या कळू शकेल. आतापर्यंत आपण हे गावाचं बघितलं, त्याच्यानंतर धरणांचं बघितलं. आता आपण वळूया इंडिव्हिज्युअल शेतकऱ्यासाठी. आपलं जे नाव आहे ते तुमच्या पिकाची आरोग्य पत्रिका, तर या प्रकाराने हे जे आहे बाउंड्री मग जशी गावाची होती तशी ही आपल्या शेताची आहे आणि या शेताच्या बाउंड्रीनुसार तुमच्या पिकाचं आरोग्य कसं आहे हे आपल्याला इथून कळू शकतं. आणि त्यासाठी प्रत्येक नकाशाला जसा असतो तसा लिजेंड हा इथे दिला गेलेला आहे आणि या प्रत्येक कलर प्रमाणे त्याची व्हॅल्यू किती असायला हवी याचा देखील इथं उल्लेख केलेला आहे. त्यामुळे चांगल्या पिकासाठी ही व्हॅल्यू जी आहे ही शक्यतो 0.6च्या पुढे, 0.6च्या पुढे असावयास हवी.
त्याचप्रमाणे ही त्याची मॉइश्चर इंडेक्स आहे, म्हणजे पिकातलं जे पाण्याचं प्रमाण जे आहे ते पिकातल्या पाण्याचं प्रमाण नेमकं कसं आहे, चांगलं आहे का, मगाशी सांगितल्याप्रमाणे पिकं सुकत चालली आहेत, पिकं वाळत चालली आहेत, हे आपल्याला या संख्येनुसार याच्या जो गुण दिलेले आहेत त्याप्रमाणे कळू शकते. हा थोडा आणखीन ऍडव्हान्स प्रकार आहे, याला हिस्टोग्राम असं म्हणतात. तर हा आपण नंतर व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोतच. हा ऐकायला जरी असा अवघड शब्द असला तरी कळायला आणि वापरायला हा व्यवस्थित समजून सांगितल्यानंतर खूपच सोपा आहे. इथे ऍक्च्युली आपल्याला तुमच्या पिकाचे मार्क्स कळलेले आहेत, ते आहेत म्हणजे 0.659 आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे 0.6 पेक्षा जास्ती आहेत. त्यामुळे एक प्रकारे असं म्हणता येईल की तुमचं पीक हे सध्याच्या परीक्षेत पास झालेलं आहे. तुमच्या पिकाचं प्रगती पुस्तक असं याचं वर्णन करता येईल. याच्यामध्ये जर आपण बघितलं तारखेनिहाय तर 8 फेब्रुवारी 25 पासून ते पुढे 3 मार्चच्या पुढच्या एक प्रत्येक आठवड्यागणिक तुमची ही व्हॅल्यू कॅल्क्युलेट करून दिलेली आहे. मग यासाठी आपल्याला काहीही करावं लागत नाही. ही अवेलेबल आहे, ती फक्त आपल्याला एक क्लिक करून बघायची आहे आणि त्याप्रमाणे हे रिडिंग फक्त घ्यायचं आहे. ही रिडिंग देखील इथे पूर्णपणे अवेलेबल करून दिलेली आहेत. आता ही मी मागं 1 महिन्याची बघितली, तशी आपल्याला 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष इतकंच नव्हे तर मागील 5 वर्षापर्यंतची अशी पूर्ण महिन्यागणिक रिझल्ट तुमच्या शेताचा किंवा पिकाचा काढता येणे शक्य आहे. आता ह्या गावाचं आपण हे एक गाव आहे, याचं मॉइश्चर इंडेक्सचं आपण असं प्रत्येक महिन्याप्रमाणे इथे वरती तारीख दिलेली आहे असं ॲनिमेशन करू शकतो. म्हणजे हा परत उन्हाळा आहे, हा प्रचंड उन्हाळा आहे, पाऊस पडल्यानंतर पिकाची स्थिती कशी असते, कुठल्या कुठल्या भागात पाण्याची कमतरता असते, कुठल्या कुठल्या भागातली पिकाची स्थिती चांगली असते, हे सगळं आपल्याला इथून बघता येतं. जर आपल्याला शेताचं निरीक्षण करायचं असेल, त्याप्रमाणे शेताचं आरोग्य पत्रिका किंवा प्रगती पुस्तक तयार करायचं असेल तर आपल्या शेताची किंवा पिकाची हद्दनिश्चिती करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तर ती हद्दनिश्चिती म्हणजे ही बाउंड्री कशी काढायची, कशी ड्रॉ करायची, यासाठी आपण गुगल अर्थ या सॉफ्टवेअरचा वापर करणार आहोत आणि ते वापरून अत्यंत सोप्या पद्धतीने शेताची बाउंड्री ही तयार करणार आहोत, की जेणेकरून ते आपल्याला प्रत्येक वेळेस पिकाच्या आरोग्याची स्थिती पाहायला उपयोगी पडू शकेल.